Ganpati Bappa Morya. Ganu गनुल्या, आज 10 दिवस झाले तुला, हो की नाही, आमच्याकडे येऊन पाहुणा म्हणून, आहे ना? असं तू रोजच असतो आमच्या घरात. हां चला, तर आता आज आपण काय खाणार? हे काय मॅगी. ही मॅगी आहे की नाही, असं पण म्हणतात अनहेल्दी असते, चांगली नसते, खायची नसते, तरीही लोक खातात. तसं आपण पण खातो कधी कधी. तर आता मी तुला पण भरवणार ती. काल पण तू खाल्लेलीस ना, तुला आवडलेली ना, तर आज पण खा, है ना? कशी लागते? छान छान यम्मी. तुला हे असं वाटलं का शेवया आहेत म्हणून? जी गावी किंवा मुंबईत पण काही लोक बनवतात ना, पण त्या शेवया नाही आहेत ह्या. त्या शेवया असतात की नाही, त्या नारळाचं दूध काढून त्यात भिजवून खातात, है ना? तुला ते आठवत असेल. ते गोड गोड असतं, हे थोडं तिखट आहे, पण ठीक आहे, थोडा चेंज है ना. चल खाऊन घे. हां.